श्री स्वामी समर्थ. हिंदू धर्मात प्रत्येक सण मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो आणि तो मोठा असो किंवा लहान असो, प्रत्येक सणाला स्वतःचे महत्त्व असते. प्रत्येक सणासाठी लोक खूप उत्सुक असतात. तसेच गुढीपाडव्याच्या सणालाही विशेष महत्त्व आहे. हा सण दरवर्षी चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथीला साजरा केला जातो. या दिवसापासून हिंदू नववर्ष सुरू होते. 2025 मध्ये गुढीपाडवा हा सण कधी साजरा केला जाईल हे देखील जाणून घेऊया. तसेच त्याची शुभवेळ, तारीख आणि या सणाशी संबंधित सर्व माहिती जाणून घेऊया. हिंदू दिनदर्शिकेनुसार चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाची प्रतिपदा तिथी 29 मार्च 2025 रोजी दुपारी 4:27 पासून सुरू होईल आणि ही तिथी 30 मार्च 2025 रोजी दुपारी 12:49 पर्यंत राहील. हिंदू धर्मात प्रत्येक सण तिथीनुसार साजरा केला जातो, म्हणून 30 मार्च 2025 रोजी गुढीपाडव्याचा सण देखील साजरा केला जाईल. हा दिवस केवळ हिंदू नववर्षाची सुरुवातच नाही, तर चैत्र नवरात्रीची सुरुवात देखील करतो. ज्योतिषशास्त्रानुसार चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथीला काही खास योग तयार होत आहेत, ज्यामुळे हा दिवस आणखी खास होत आहे. जो योग तयार होत आहे तो इंद्र योग आहे. तो संध्याकाळी 5:54 पर्यंत राहील. या योगात केलेले कार्य सफल होते. एक योग म्हणजे सर्वार्थसिद्धी योग, जो दुपारी 4:35 सुरू होईल. त्यानंतर बाव, बलव आणि कौलव करण आहेत. हे तीन करण देखील या दिवशी उपस्थित असतील. हिंदू धर्मात गुढीपाडव्याला विशेष महत्त्व आहे. हा दिवस नवीन वर्षाची सुरुवात मानला जातो. तो देशभरात वेगवेगळ्या प्रकारे साजरा केला जातो आणि वेगवेगळ्या नावांनी देखील ओळखला जातो. या दिवसाची विशेष तयारी केली जाते. विशेषतः महाराष्ट्रात राहणाऱ्या लोकांसाठी हा सण खूप खास असतो. गुढीपाडव्याच्या दिवशी ब्रह्मदेवाने विश्वाची निर्मिती केली असेही मानले जाते. नवीन सुरुवात करण्यासाठी हा दिवस शुभ मानला जातो. तुम्हाला आमची माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.